रिक्त शिक्षक पदाची भरती प्रक्रिया पार पाडल्याचा राग आल्याने वाद घालत मुख्याध्यापकांच्या दालनात कागदपत्रे फेकून शिक्षण तज्ज्ञांना धमकी दिल्याप्रकरणी अँग्लो उर्दू हायस्कूलच्या मुख्याध्यापकांच्या फिर्यादीवरून चौघा माजी संचालकांच्या विरोधात भडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास भडगाव पोलीस करत आहे. दोन दिवसांपूर्वी भडगावच्या अँग्लो उर्दू हायस्कूल येथे रिक्त शिक्षक पदांची भरती प्रक्रिया चालू असल्याचा राग आल्याने मुन्सफ खान इसा खान उर्फ बब्बू शेठ राहणार भडगाव, नासिर अब्दुल सत्तार बागवान राहणार पाचोरा, मुख्तार शहा मोहम्मद शाह राहणार पाचोरा, रोशन खान मोहम्मद खान राहणार भडगाव या चौघांनी अँग्लो उर्दू हायस्कूलमध्ये येऊन वाद निर्माण करत मुख्याध्यापकांच्या दालनात बसून कागदपत्रे फेकून शिक्षण तज्ज्ञांसह इतरांना धमकाविल्याने वरील चौघा आरोपींविरोधात मुख्याध्यापक मिर्झा माजिम बेग हाशिम बेग मिर्झा वय छप्पन वर्ष राहणार हकीमनगर भडगाव यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील चौघा आरोपी विरोधात इतरांनी देखील भडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल केले आहे. रिक्त शिक्षक पदांची संपूर्ण प्रक्रिया नियमाप्रमाणेच करण्यात आल्याची माहिती विद्यमान संचालकांनी दिली आहे.
ठीक आहे, ते त्यांच्या भाग आहे, ते बोलू शकतात. असा आम्ही दिनांक बर दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी मी शालेय समिती चेअरमन यांनी शिक्षण अधिकारी यांच्याकडे रीतसीर परवानगी मागितलेली आहे.
त्यांनी अ, तुम्ही त्यांचा खुलासा द्यावा.
मी ऑन डॉक्युमेंट तुम्हाला ते दाखवण्यासाठी हे कागदावर तुम्ही पाहू शकता. त्यांचे आरोप खोटे आहे. आम्ही रीतसीर हे परवानगीची प्रतिक्रिया पूर्णपणे पार पाडलेली आहे आणि हे जे प्रतिक्रिया भरतीची झालेली आहे ते रीतसीर आहे.
एकमेकाच्या
राहिला विषय मान्य शिक्षण अधिकारी जळगाव यांच्या परवानगीचा, हे शाळा आणि हे संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे अल्पसंख्याक शाळांना माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जळगाव यांची कोणतीही परवानगीची आवश्यकता असत नाही असा जी आर माझ्याकडे आहे. ते तुम्ही बघू शकता. तुम्हाला काय बघायचे आहे ते बघू शकता तुम्ही. सांगा आता दुसरा विषय काय आहे?
अभी जो दो टीचर यहाँ पर नहीं है,
मागे मागे जे
अभी जो दो टीचर यहाँ पर नहीं है और उसके लिए तो उन्होंने बोले कि शगुफ्ता मैडम को हम स्कूल में पीरियड लेने के लिए भेज रहे हैं, तो एच एम ने मना किया.
जे टीचर एकदा सेवानिवृत्त होऊन जाता त्यांना परत अठ्ठावन्न वर्षानंतर इथे बोलवणं, त्यांना सांगणं की तुम्ही पिरियड घ्या, असे संस्था चालता का? संस्था का वारेवर सोडायची का?
फिर जब तक ये
संस्था का वारे त्यांचे आरोप आहे. बघा, इथे दोन शिक्षकांची शिक्षण सेवक म्हणून दोन पद रिक्त झालेले आहे. ते आम्ही बाय प्रोसेस त्याची आज मुलाखत घेतलेली आहे.
भरपूर कॅन्डिडेट उमेदवार आज आमच्यावर विश्वास ठेवून इथे आलेले आहे. त्यांनी सर्व लिगल आम्ही एक्सपर्ट यावल फैजपूरवरून जे एक्सपर्ट आहे, जे सब्जेक्टची आम्ही जाहिरात केलेली आहे, त्यांनी पूर्णपणे त्यांची इंटरव्ह्यू घेतलेली आहे. आता त्याच्यावर आमची समिती बसेल आणि त्याच्यावर निर्णय घेईल. जे उमेदवार गुणवत्ताच्या आधारावर आम्हाला मेरिटमध्ये दिसेल त्याची नियुक्ती आम्ही पारदर्शकपणे पार पाडणार आहोत.
नियुक्ती अं, किती दिवसापर्यंत होणार, म्हणजे ते क्लिअर होणार का?
आता ते आमची संस्थाचा भाग आहे, ते आम्ही करू, ठरवू ते.
अरे ते मुलांचा मुलांचं शिक्षणाचा हे ना नुकसान नको.
मग मुलांचं जे नुकसान होत आहे त्याचा काय?
नाही, आता त्याच्यासाठी तो हे घेतलाय आपण, त्याच्यासाठी तो घेतलोय. मुलांच्या शैक्षणिक नुकसान होऊ नये या हेतूने आम्ही आजची मुलाखत घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी सदर पद भरती आम्ही करत आहोत.
शिक्षकची भरती एक मग तुम्ही शिक्षणाच्या जे रिझल्ट दोन महिन्यानंतर दिला त्या मधल्या काळामध्ये
हे सगळं जे बघा, बरं, बिलकुल तुमचा प्रश्न उचित आहे. आता तुम्ही म्हणताय की तुम्ही माध्यमिक कडून उच्च शिक्षण अधिकारीकडून परवानगी घेतली आहे, हे सगळे प्रोसेस असतात.
काय करणार तुम्ही?
प्रोसेसमध्ये ते परवानगी मागावी लागते, त्याचा वेट करावा लागतो एक महिना, एक महिना पंधरा दिवस वेट. त्यांनी समजा आपल्याला लेखी काही परवानगी नाही दिली तर हा अल्पसंख्याक शाळा असल्यामुळे त्या जी आरच्या आधारावर आम्ही हे सगळं प्रक्रिया पार पाडत आहोत.
तुमची विरुद्ध पार्टी अशी म्हणते की ही काय भरती जी कायदा विरुद्ध आहे, आम्ही पुढे
आणि
ते तीन तुमच्या त्यांच्या भाग येते, ते काही बी म्हणू शकता.
कायद्याने काही करणार आहे बुवा.
अजून एक विषय असा होता, अं, जे समोरची पार्टी त्यांनी सांगितलं का बुवा हे जे बॉडी आहे हे अन- अधिकृत आहे.
हम्म कोणती बॉडी?
तुमची बॉडी जी आहे.
हे जे तुमचे तुमची जी बॉडी आणि आम्ही आता पण शेड्यूलवर आहे, याच्यावर तो आपला काय सांगा?
ठीक आहे, मग आता हम्म हम्म मी अगोदर तुम्हाला एक बाईट दिलेली आहे, त्याच्यामध्ये माननीय चॅरिटी कमिशनरचा आदेश तुम्हाला दाखवलेला आहे. जे शेड्यूलवर जे नाव होते ते माननीय धर्मदाय उपायुक्त साहेबांनी ते आदेश करून त्याला डिलीट केलेला आहे. त्यांचं हे म्हणणं की आम्ही शेड्यूलवर आहे, हे आहे, सगळं खोटं आहे. मी ऑन डॉक्युमेंट तुमच्या समोर येत आहो, त्यांनी डॉक्युमेंट दाखवावा, त्यांनी दाखवा आम्हाला की शेड्यूलवर त्यांचे नाव आहे, आम्ही त्यांच्या सोबत आहोत. झाला विषय. आता तुम्ही आमची चेंज रिपोर्टचा विचारत असेल तर आमची चेंज रिपोर्ट तुमच्या समोर आहे, एक्झिबिट याच्यावर लागलेला आहे किंवा त्यांनी त्यांची एक्झिबिट लागलेली चेंज रिपोर्ट दाखवावा.
बरोबर आहे तुमची तर बरोबर आहे, पण जे कालामध्ये आता दोन टीचर नाहीये त्यानंतर तुम्ही काय करणार?
ठीक.
त्या
अहो पत्रकार महोदय, त्याच्यासाठी हे कार्यक्रम लावला ना.
बंद आहे ते.
मग अरे बाबा, दोन महिन्यानंतर येणार कोण?
दोन महिन्यानंतर तुमचा रिझल्ट येणार ना, मग दोन महिन्यामध्ये पिरियड होणार नाही का? सायन्सचे पिरियड बंद राहील का दोन महिना?
मग प्रक्रिया करावा लागतो ना. मग तुमचे सारखे आम्हाला विचारता तुम्ही परवानगी घेतली का, हे घेतली का, म्हणजे सगळं प्रोसेस असता.
पण त्याच्या हो मान्य आहे, पण त्यासाठी तुम्ही काहीतरी करावं लागेल ना.
ते
मग याच्यासाठी तो केला हे सगळा कार्यक्रम.
तोपर्यंत टेम्पररी एखादी शिक्षक ठेवा.
टेम्पररी काही ना काही ठेवा तुम्ही.
ते बघा, जे विज्ञानचे जे सब्जेक्टचा विषय होता, जे मॅडम सेवानिवृत्त झाले शगुप्ता मॅडम, त्यांनी फर्स्ट युनिट टेस्ट पर्यंत सगळा सिलेबस जे विद्यार्थी आहे त्यांना शिकून दिलेला आहे. आम्हाला त्याची चिंता आहे, म्हणून आम्ही हे सगळं प्रक्रिया केलेली आहे.
हो, आ- आरोप होता ना, है ना, है ना, आरोप है ना. उसके बारे में स्कूल की जो डेवलप होईल है पाचोरे में आज नौ हजार स्क्वायर फीट जगह स्कूल की ले है, दस रूम बने रहे, ठहरो ठहरो तुम मत बोलो अभी, दस बारह रूम पाचोरे में बने है, यहाँ पर रूम बने है, ये बिल्डिंग डबल से रिपेयर होके बने है.
कितनी
नहीं, वो ऐसा अंदाजी बोलते जाएंगे, हम तुमको देंगे ना कागज पत्र, कागजों
अंदाजे बोलो ना.
खरीदी बिक्री
पत्री हम तुम्हारे को पूरी मालूमात देंगे.
ठीक ठीक है.
हाँ, खरीद बिक्री के सब कागज भी देंगे.
खरीदी बिक्री है ना उसकी.
मेरा नाम शेख अशरफ शेख अकबर, सामाजिक कार्यकर्ता, भड़गांव. जो कदीर खान की जो बावड़ी थी, वो बावड़ी ने जो है दस कैंडिडेट का लगभग जो है सिलेक्शन किया है उनके कार्यकाल में. और दस कैंडिडेट का सिलेक्शन करने के बाद वो जो कुछ अंदरूनी बातें रहती, जो अंदरूनी बातों का जो पैसा जो है वो सबको मालूम है कौम को, वो कौम के सामने उन्होंने हिसाब देना.
शालेय समिति चेयरमैन, ये जो स्कूल की जो बात चल रही है अभी क्या भाई भर्ती करे ले कदीर सेठ के टाइम से, कदीर सेठ, हाँ?
वो वापस बोलो, वापस वापस हिसाब देंगे.
और दूसरा एक विषय, मैं शालेय समिति का चेयरमैन होने के नाते ये जो भर्ती हो रही ना अध्यक्ष की, इसमें कल तक हमने परसों तक हेडमास्टर से बात करें कि भाई भड़गांव से कंप्लेंट आ रही करके बच्चों का नुकसान हो रहा ओ, तो अपने को क्या करते आएगा ओ, तो हेडमास्टर बोले भाई अभी शेड्यूल के ऊपर दोनों पार्टियां नहीं है ओ, दोनों म्हणजे वो जो चेन रिपोर्ट जिन्होंने डाले वो भी नहीं है और अपना भी नहीं है करके. उसके बदले हम नासिक में है, नासिक के अंदर अपील में है, जलगांव में अपील में है. और रहा सवाल दूसरा कि ये भर्ती बेकायदेशीर है, ये भर्ती बेकायदेशीर, ये कौम के बच्चों का नुकसान है जो बाहर से आए होंगे खर्चा पानी करके, ये करके किस किसके सही से निकला ये आदेश ये भी मालूम नहीं.
वो तो बता रहे थे, हमने बोले दो दिन पहले पेपर में जाहिरात की.
अरे पेपर में नाम है क्या उसमें?
फिर दो दिन में नहीं नहीं दो दो जिन्हें भी बातमी दिया हुआ उसका नाम होना ना, अध्यक्ष है कि सेक्रेटरी पद पे कौन ऐसा कोई आके कोई भर लेगा क्या?
नाम है क्या पेपर में?
रहा सवाल दूसरा, ये जो बात निकल रही है घड़ी घड़ी पैसे की, तो ये चार लोगों ने जो है उन्होंने बैठना, ये जो काम है इसके बारे में बात करना भी सध्या कि भाई ये जो काम हो रहा ये काम सक्सेस होगा क्या?
बी ए बी एड के
एकूण किती कॅन्डिडेट उपस्थित होते?
बी ए बी एड के चार और बी एस सी बी Ed के सात, सात और चार ग्यारह लोग आए.
हां, नाव सांगा त्यांचं, त्यांचे नाव सांगून, गाव नाव,
B A B Ed Shabina Shabina Khan, Biknoor Khan, B A B Ed,
गाव.
Bhadgaon, गाव भडगाव, भडगाव.
हम्म.
पठान मोहम्मद हुजैफ खान नसीर खान, भडगाव.
हम्म.
पिंजारी हमीद अब्बास, भडगाव. शेख मुजम्मिल अहमद शकील अहमद, नंदुरबार, ये बी ए बी एड आए हुए थे.
हम्म. हम्म.
B S C B Ed Sheikh Uzma Bano Kaleem, Bhadgaon. Qureshi Sabir Khan Yasin Khan, Bhadgaon. Syed Misbah Rizwan, Bhadgaon. Sheikh Wasim Sheikh Bismillah, Kasoda, Shaikh Nadimuddin Nazimuddin Yawal, Ayesha Altamash Sayyad Bhadgaon और अल्तमश सय्यद भड़गांव.
चला, धन्यवाद.
अँग्लो उर्दू हायस्कूलचे विद्यमान संचालक आसिम बेग हाकीम बेग मिर्झा, संस्थेचे सचिव अमन उल्ला खान यांनी माजी संचालकांवर शिक्षक भरतीसाठी कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला आहे. याबाबत माजी संचालक मंडळांना जनतेने प्रश्न विचारले असता उडवा उडवीचे उत्तर दिल्याचे समोर आलं आहे. यावेळी विद्यमान संचालक व माजी संचालकांनी एकमेकांवर विविध आरोप केले आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.